नमस्कार मित्रांनो, Majha shivar चॅनलमध्ये आपले सर स्वागत आहे. जे आपण आज हरभऱ्यासाठी किंवा फुलकळीसाठी जे स्पेशल फवारणीचं औषध तयार केलं होतं ते आज आपण मारत आहे. सकाळच्या 10 वाजलेले आहेत. तर आज काय मारणार आहोत ते आपण पहिलं जाणून घेऊया आणि त्याचे फायदे काय आहेत हे आपण जाणून घेऊया. तत्पूर्वी एक गोष्ट सांगतो की आज मला वाटतं 20 तारीख आहे. 20 ते 26 तारखेपर्यंत साधारण सर्व महाराष्ट्रभर ढगाळ वातावरण राहील. कुठेतरी पाऊस पण पडण्याची शक्यता आहे. म्हणजे आता वाऱ्याचा दाब पण चांगला राहील, त्यामुळे वाऱ्याचा गती पण चांगली राहील. वाऱ्याचं सहजासहजी वारं जास्त राहील थोडक्यात या दिवसामध्ये. तर ही झाली आपली हवामानाची माहिती. तर दुसरी गोष्ट अशी की जे आपण अंडा आमलं म्हणजे जे आपण फुलकळीसाठी तयार केलेलं आहे ते आज आपण मारणार आहोत. तर त्याचं पहिल्यांदा तुम्हाला प्रमाण सांगतो कसं मारायचं आहे, काय करायचं आहे, आणि त्यानंतर आपण सविस्तर बोलूया. तर मित्रांनो, आता माझा शेवटचाच पंप राहिलेला आहे, त्यामुळे तुम्हाला औषध साधारण संपत आलेलं दिसते. तर हे अंडा आमला आहे आणि ते जे दिसतंय ते 50 mlचं माप आहे. हा पंप आहे, या 16 लिटरचा पंप आहे आणि 16 लिटरच्या पंपासाठी प्रतिपंप 50 मिली, किती प्रतिपंप 50 मिली एवढंच औषध घ्यायचं, जास्त घेऊ नका. जर ऊसा वगैरे मारायचा असेल तुम्हाला, नाजूक पिकावर मारायचं असेल तर प्रति मिली 50 ml घ्या आणि ऊसावर वगैरे मारण्यासाठी 70 मिलीपर्यंत चालतंय. ऊसावर वगैरे मारण्यासाठी 70 मिलीनं चालतंय. तर आता आपण बघा, हे पावटा आहे, ऊस आहे, हरभरा आहे आणि या सगळे पिकं आज आपण कव्हर केलेत फवारणीने. कुठल्याही पिकाला चालतंय मित्रांनो, कुठल्याही पिकाला, कुठल्याही एक साधारण जे फुलावस्थेत येणारी पिकं आहे ती, समजा आता हरभरा आहे, बाकीचं कोणतं माळवा आहे, तर फुलावस्थेत ज्यावेळी फुलं लागायला चालू होतात, आता हे बघा हरभऱ्याला हे आता फुलं लागायला चालू झालेले आहेत, खुडून घेतलेलं आहे, त्यामुळं हे आता फुलं लागायला चालू झालेले आहेत. तर असे फुलं लागायला चालू झाली की हे फवारणी मित्रांनो मारायची आहे. तर काय करायचं आहे, फुलं धारणा चालू झाली की ही फवारणी मारून घ्यायची आहे. तर तुम्हाला हरभरा दाखवतो मी, त्यानंतर मला सांगा. 27 तारखेला, आज 20 तारीख आहे, अजून 7-8 दिवस राहिलेले आहेत, तरी पण आपला 2 महिन्याच्या आधीचा म्हणजे जवळजवळ आता 60 दिवस, 50 दिवसाचा हरभरा आहे. तुम्हाला मी दाखवतो कसा आहे ते कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि जे आपण पहिल्यापासून व्हिडिओमध्ये ट्रीटमेंट केलं ते सर्वांनी करा, अतिशय उपयुक्त आहे. मी पण पहिल्यांदाच हरभरा केलेला आहे, त्यामुळे पहिल्यांदा हरभरा आयुष्यात मी पहिल्यांदाच हरभरा केलेला आहे, त्यामुळे पहिल्याच वेळात कसा आलेला आहे याचं पण कमेंटमध्ये सांगा. आणि त्याचबरोबर ऊस पण कसा आलेला आहे, कारण ऊसात आंतरपीक घेऊन ऊस आणायचा एवढं सोपं नाही, तर तो कसा चांगल्या पद्धतीने आलेला आहे का ते पण मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. तर तत्पूर्वी तुम्हाला हरभरा दाखवतो आणि नंतर आपण बोलूया.
तर आता मित्रांनो हे ऊसामध्ये आंतरपीक आपण हरभरा केलेला आहे. तर हरभरा बघा कसं आहे, हे बघा. मी तुम्हाला मध्येच म्हणलेलं आहे की एक 15 दिवसात तुम्हाला जमीन पूर्ण झाकायलेली दिसेल. तर त्याप्रमाणे ही जमीन पूर्ण झाकायलेली आहे. आणि ऊस पण बघा, ऊसाला आपण भर दिलेली, ही भर बघा, बघा हे बघा, ही भर दिलेली आहे. आता पाणी पाजलेलं आहे. तर ऊस पण कसा आहे ते पण मला कमेंटमध्ये सांगा. तर ऊसाला आपल्याबरोबर एक जवळजवळ 2 महिने पूर्ण झालेले आहेत. 2 महिने 10 दिवस पूर्ण झालेले आहेत. म्हणजे जवळजवळ 70 ते 80 दिवसाचा आपला ऊस आहे. आणि हरभरा हा आपला 50 दिवसाचा आहे. म्हणजे जवळजवळ 1 महिन्याचा डिफरन्स आहे हरभऱ्यात आणि ऊसामध्ये. तर त्या वयाच्या मानानं आपल्याला ऊस आणि हरभरा कसा वाटतोय ते मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. तर आता मेन मुद्दा आला की ह्या फवारणीचा नेमका फायदा काय आहे. तर आता हे फुलावस्थेत आलेला हरभरा, फुलं लागायला चालू झालेली आहेत. तर या अंडा संजीवकमुळे एवढा चांगला परिणाम हरभऱ्यावर आणि कुठल्याही पिकावर होते की पहिलं मेन गोष्ट की पिकाला चकाकी फार येते. तुम्हाला आठवड्यात ते 10 दिवसात अजून एकदा हीच फवारणी घ्यायची आहे. मित्रांनो, 10 दिवसांनी ही फवारणी 2 वेळा घ्या महिन्यात, तुम्हाला एकदम चांगला रिझल्ट दिसेल आणि फुलकळ्या अक्षरशः तुम्हाला भरभरून भरभरून आलेले दिसतील. तर त्यासाठी हे मारायचं आहे. तर अमिनो ॲसिड तयार होते, पानामध्ये जे पिवळेपणा वगैरे आहे तो पूर्ण निघून जातो, हिरवट पानं होतात, काळी कुट्ट पाने, त्याच्यामध्ये जे हरित द्रव्य असतात ते भरपूर प्रमाणात होतात. आणि पीक काय करतं, पीक अमिनो ॲसिड करण्यात खूप वेळ घालवत असते आपला, म्हणजे दिवसातला 30% वेळ हा अमिनो ॲसिड तयार करण्यात आहे. कारण पानं आपल्याला जे हिरवेगार दिसतात ते अमिनो ॲसिडमुळे दिसतात, त्यामुळे ते हिरवं कण तयार जास्त झाल्यामुळे ते दिसतात. तर रेडीमेड आपण जर अशा प्रकारे हरित आम्ल दिलं किंवा अमिनो ॲसिड दिलं तर काय होतंय की पाना जे पिकाचा वेळ त्यात वाया जातोय, ते पीक ते 30% 40% वेळ हा दुसऱ्या पदार्थ पिकाला पुरवण्यात वेळ घालवते. त्यामुळे काय होते, पानाची रुंदी लांबत्या, पानाच्या रुंदी लांबल्यामुळे पिकाची समजा ऊस असेल तर ऊसाची जाडी वाढते, हरभरा असेल तर हरभऱ्याला फुटवा जास्त होतोय आणि फुटवा जास्त झाल्यामुळे साहजिक आहे की फुलांची संख्या जास्त होते. तर अशा प्रकारे काय होतंय की अमिनो ॲसिड आपण रेडीमेड देतोय, तर हे दिल्यामुळे काय पीक दुसरं खायला भाग पडतंय आणि पिकांना दुसरं अन्न खाल्ल्यामुळे पिकाची वाढ फास्ट होत्या. थंडीच्या दिवसात काय होतं, मुळे गारटलेल्या असतात, त्यामुळं अन्न जास्त घेत नाही. त्यामुळे अशा प्रकारे जर आपण फवारणी दिली तर ह्याचा नक्कीच तुम्हाला फायदा 100% दिसणार आहे. फक्त 10 दिवसाला 2-2 वेळा ही फवारणी घ्यायची आहे. तर ही माहिती कशी वाटली मित्रांनो मला कमेंट बॉक्समध्ये सांगा, नक्की सांगा. तर जरा थोडं गावाला जायचं असल्यामुळे शेवटचा पंप आहे तो मारून आपण जाणार आहोत. तर यानंतर आपण लगेच सोमवारी नाही मंगळवारी भेटणार आहोत. आणि तुम्हाला याचा रिझल्ट फुलं लागल्यानंतर मी तुम्हाला दाखवेन की किती फरक पडतो. आणि याची फवारणी कृपया 2 वेळा घ्या, म्हणजे तो रिझल्ट परिपूर्ण दिसेल तुम्हाला. एकदा घेणार तुम्ही आणि परत म्हणणार रिझल्ट दिसत नाही, तुम्हाला तसा रिझल्ट जास्त दिसणार नाही, दिसणार पण थोड्या प्रमाणात दिसणार. पण तीच फवारणी 2 वेळा घेतली तर 100% तुम्हाला रिझल्ट दिसेल. आणि किती आहे 4 अंडी आणि दूध, म्हणजे जवळजवळ एक 100 रुपयात ही फवारणी पूर्ण होते. कोणतीही फवारणी आपली 100 रुपयाच्या वर जात नाही, तर 100 रुपयात अशी फवारणी पूर्ण होते. आता आपण काय केले, ऊस, हरभरा आणि ऊस अशी सरी धरून दोन्ही पिकाला ही फवारणी मारलेली आहे. का? कारण ऊसाला सुद्धा अमिनो आम्ल गरज आहे आणि हरभऱ्याला सुद्धा फुलकळीसाठी गरज आहे. तर त्या अशा आपण दोन्ही पिकावर आज फवारणी केलेली आहे, त्यामुळे थोडा वेळ जास्त झालेला आहे. तर आज आपण मित्रांनो आपल्या जे मागच्या व्हिडिओला जो भरघोस प्रतिसाद देत आहे तर त्याप्रमाणे चांगला प्रतिसाद मिळत आहे. असंच आपलं प्रेम राहा, चॅनल सबस्क्राईब करा, शेअर करा आणि आपल्या शुभम पवार हा शेतकरी पुत्राला एका नव्या उंचीपर्यंत नेण्यास आपण मदत करा. मी सुद्धा आपल्याला अशाच प्रकारे माहिती देत राहीन. तत्पर्यंत आपण इथेच थांबूया. धन्यवाद.